छान आहेत की. होय भैया, मागं पांढऱ्या होत्या की तुमच्याकडे, काय झाल्या?
पांढऱ्या नाही आता ही आ. थोडं अलीकडे सरका. आ आ आ आ आ आ आ आ आ आ.
सगळेच विकलो का ती पांढऱ्या होत्या ते?
हम्म इकडे राहावं लागते. एक नाही गेल्यावर मग कसे राहते एवढं मोठं.
हो ना. आता ही अंडे देतात का?
हा, अंड्यावरची आता कोंबड्या.
हो का? कसं द्यायला?
सातशे रुपये.
कोंबडीला सातशे रुपये?
हा.
लय महाग सांगता की. हां,
अंडा झाले पंचवीस रुपयाला. एकदा अंडे दिली तर, हा, एकदा अंडे दिले तर पैसे पडून जाते ते.
पंचवीसला? अरे बापरे, लय महाग सांगता लावून.
आता चालले त्या रेट सांगायला लागलो तुम्हाला.
घ्यायची होती मला, पण तुम्ही लय महाग सांगता.
सांगा ना तुम्हाला कोणती म्हणताल ती धरून देतो.
ही योगा ही चांगली दिसायली आहे,
कोणती बी तुम्ही म्हणताल ती देतो तुम्हाला, त्याच्याबद्दल काय.
पण सातशे रुपये म्हणला लाव की.
हम्म.
ह्याच्यामध्ये काय पिल्ले आहेत का?
हम्म.
त्यांना सोडत नाही का?
आता मी घरी आहे म्हणून आता कोणाच राहते.
असं का?
हम्म.
काही कमी करत नाही का?
तुम्ही सांगा एवढ्या होतात म्हणून काय.
साडेचारशेला द्या.
काही होत नाही. पन्नास पन्नास रुपये कमी होतील, साडेसहाशे साडेसहाशे त्याच्यापेक्षा होत नाही.
लई सांगता महाग पण.
हम्म. गावाला जाते तर ते तुम्हाला देणं काय मार्क नाही.
ती छोटीवाली पांढरी
कोणतेही घ्या तुम्ही.
ती बी सहाशे रुपयाला?
हो, कोणतेही घ्या तुम्ही.
अरे बापरे, लई रेट सांगता.
तुम्हाला म्हणलं का नाही कोणतंही, तुम्ही तुमच्या हाताने कोणतंही म्हणताल ते धरून देतो म्हणलं का नाही तुम्हाला.
नाही नाही, ती छोटी आहे ना, ती आणखीन छोटे, त्यांना वेळ आहे की पिल्ले तीन द्यायला.
हम्म. ते आहे त्यांना.
हां,
ती राहू द्या, ही घ्या, त्याच्यामध्ये काय.
पिल्ल्याचीच परवडते मग त्याच्यापेक्षा.
तुमची मर्जी, कोणतीही घ्या काय ते.
तसं म्हणा गेला पिल्ल्याची पिल्ल्याची
हो हो, आलं लक्षात माझ्या पिल्लाची म्हणाला.
ते कसं सांगला पिल्ल्याची?
विचारावं लागेल. विचारावं लागेल, मलाही काय माहीत नाही किती आहे ते बी माहीत नाही आणि कुठलं आहे ते बी.
हॅलो हॅलो, वो बच्चे मुर्गी कितने देने का बच्चा वाले? कौन भी वो, वो दो, दो तीन हैं तो अपने वो कितने पैसा देने का? वो वो कोणते ये बाहेर फिरतात वो क्या? हाँ, दोन्ही फिरतात कोंडवाली छोटे डाल के मुर्गी कितने बच्चे हैं उसके पीछे? हाँ, और ये बड़ी है ना कि आयलर बड़े डाल के मैं तो उसको कितने बच्चे? पच्चीस हैं क्या? उसको कितने बोलने का? बच्चा बच्चा कितने करके?
कसं म्हणलं?
ठीक है ठीक है, हाँ सही ठीक.
हं?
पन्नास रुपयाला पिल्लू करून कोंबडी.
एक पिल्लू पन्नास रुपयाला.
हां, पन्नास रुपयाला पिल्लू.
किती आहेत ते?
ते असतील त्या ह्याच्यामागे पंचवीसच मागे आहेत, त्याच्या मागे बारा आहेत म्हणाले. मग ते कोंबडीचे साडेसहाशे रुपये.
हां हां हां. कोंबडीला साडेसहाशे फिक्सच रेट केला काय?
हम्म. नाही आहे ते ना, मी काय म्हणलं मग आपला माझ मी राहत मी आता आज आहे म्हणून आहे, आपल्याला माहीतच राहत नाही, ते काहीच करत नाही आपण, ते पप्पाच करतो.
अच्छा. हं, हं, हं.
बारा आहेत म्हणा त्या मागे.
ह्याच्यात बारा आहेत का?
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये?
साडेसहाशे त्याचे आणि ते ह्याचे ते पिल्लू.
असं का? पन्नास रुपयाला एक पिल्लू का?
हम्म.
बरं, ठीक आहे.